नमस्कार, स्वागत आहे आपल्या कोकण फॅमिली इन USA ह्या चॅनलवर. तर आजचा हा व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ थोडासा वेगळा आहे. तर आपल्याला माहिती आहे की आपण इंडियामध्ये खूप सारे फेस्टिवल सेलिब्रेट करत असतो. इथेही माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघत असता की इथेही आम्ही इंडियन फेस्टिवल सेलिब्रेट करत असतो, म्हणजे सगळेच इंडियन्स इथे आपले जे फेस्टिवल असतात इंडियन ते सेलिब्रेट करतात. पण आज आपण एका वेगळ्या विषयावर बोलणार आहोत आणि तो म्हणजे अमेरिकेतील लोकांचा एक असा खूप छान प्रकारे साजरा केलेला सण आहे, जो सण 2 दिवसावर येतोय आणि त्याला म्हणतात Thanksgiving असे. तर Thanksgiving हा जो सण आहे तो अमेरिकेमध्ये खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो आणि ह्या सणाचं महत्त्व जे आहे ते खूप खूप छान आहे, खूप वेगळं आहे, त्यातून काहीतरी आपणही घेण्यासारखं आहे. तर अमेरिकेमध्ये Thanksgiving हा सण कशा प्रकारे साजरा केला जातो हे आज मी तुमच्याशी पण शेअर करणार आहे. आज आम्ही 6 वर्ष इथे बघतोय की अमेरिकन्स कशा प्रकारे हा सण साजरा करतात. तो अमेरिकन्सच असे नाहीत की इथे राहणारे इंडियन्स जे आहेत ते पण हा सण छान प्रकारे साजरा करतात. तर हा जो सण आहे तो मुख्यतः कॅनडा आणि अमेरिका ह्या 2 देशांमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो. तर Thanksgiving डेची जी सुरुवात आहे ती 1621 मध्ये झाली आणि आपल्याला माहिती आहे जे जसं आपल्या भारतावर इथल्या इंग्रजांनी, इथल्याच नाही इंग्रजांनी राज्य केलं, तसंच अमेरिकेतही इंग्रज होते पहिल्यांदा. तर त्यावेळी इंग्लंडमधून आलेले जे लोक आहेत, जे परप्रांतीय आहेत, तर ते लोक इंग्लंडमधून जे लोक इथे आले आणि त्याच्यानंतर इथले जे नेटिव्ह अमेरिकन आहेत तर त्यांच्या मदतीने इथल्या जमिनीवर त्यांनी शेती केली, इंग्लंड आणि नेटिव्ह अमेरिकन मिळून आणि शेती केली. त्याच्यानंतर त्याच्यामधून छान प्रकारे पीक घेतलं आणि हे जे पीक घेतलं त्याचं समाधान वाटलं की आपण इथे हे पीक घेतलं आणि ह्याचा आनंद साजरा करण्यासाठी, निसर्गाचा आभार मानण्यासाठी, देवाचा आभार मानण्यासाठी त्यांनी छान प्रकारे एकत्र बसून जेवण केलं आणि निसर्गाचे आभार मानले. अशा प्रकारे त्यांनी आपल्याला जे भरभरून पीक मिळालंय, निसर्गाकडून जे आलंय त्याच्यासाठी त्यांनी कृतज्ञता व्यक्त केली. त्यानंतर अमेरिकेमध्ये हा सण हळूहळू खूप मोठ्या प्रमाणावर सेलिब्रेट होऊ लागला. त्यानंतर 1941 मध्ये अमेरिकेमध्ये नोव्हेंबर महिन्याच्या चौथ्या गुरुवारी Thanksgiving म्हणून हा सण घोषित करण्यात आला आणि त्या दिवसापासून Thanksgiving हा जो सण आहे तो सेलिब्रेट करू लागले इथले अमेरिकन्स जे आहेत ते. तर हा सण कशा प्रकारे अमेरिकन साजरा करतात, तर ह्यामध्ये मेन ह्या सणाचं जे म्हणजे जे उद्देश आहे तो आहे की कृतज्ञता व्यक्त करणे, त्याच्यानंतर छान प्रकारे जेवण, कृतज्ञता आणि परेड अशा खूप साऱ्या गोष्टी हे लोक इथे करतात. तर जेवण हा मुख्य म्हणजे कसं करतात इथले लोक, तर ह्यांच्या त्या दिवशी जेवणामधले जे पदार्थ असतात ते मेन म्हणजे टर्की, मॅश पोटॅटो, त्याच्यानंतर ग्रेव्ही, बीन्स, कॉर्न ब्रेड, हे सगळे जे पदार्थ आहेत इथले हे त्यांचे मेन असतात. त्या दिवशी हे अमेरिकन्स आपले फ्रेंड्स, रिलेटिव्ह, घरातील म्हणजे इथल्या लोकांचे पण आपल्यासारखे परिवार असतात, तर ती लोक आपल्या फॅमिली फॅमिली एकत्र येतात किंवा फ्रेंड्स एकत्र येतात. असे हे लोक एकत्र मिळून जेवण करतात आणि म्हणजे जेवण म्हणजे यांची एक पार्टीच असते ती. आणि इथलेच लोक असे नाहीत तर इंडियन्स लोकही सेम पद्धतीने हा सण सेलिब्रेट करतात. ज्या लोकांची इथे घरं वगैरे आहेत, खूप मोठं मोठं फ्रेंड सर्कल आहे, तर ती लोक सगळी एकत्र येतात आणि छान प्रकारे हा सण सेलिब्रेट करतात. आणि तर राहिलं ते कृतज्ञता, तर कृतज्ञता म्हणजे ह्या शब्दामध्येच आलेला आहे बघा, thanks giving. तर एकमेकांचा आभार मानणे. तर हे लोक जेवायला ज्यावेळी बसतात एकत्र, तर जेवायला बसण्याआधी ते लोक एकमेकांना thanks म्हणजे आपल्या भाषेमध्ये ते कृतज्ञता व्यक्त करतात. एकमेकांविषयी असलेला आपल्याला एकमेकांविषयी काय वाटते, त्याच्यानंतर त्यांना समोरच्याला thanks म्हणणं, आतापर्यंत त्यांच्याकडून ज्या ज्या चांगल्या गोष्टी आपल्याला मिळाल्या आहेत आणि आपण काय काय त्यांच्यासाठी चांगलं केलंय, तर असे सगळे एकमेकांविषयी कृतज्ञता व्यक्त करतात आणि त्याच्यानंतर हे लोक जेवणाला सुरुवात करतात. दिवशी जशा आपल्याकडे कसे 15 ऑगस्टला, 26 जानेवारीला परेड असतात, तर तसे इथे 4th of जुलैला परेड असते, त्याच्यानंतर हॅलोविनची परेड असते, तशीच इथे थँक्सगिव्हिंगलाही परेड असते. आणि न्यूयॉर्कमधील मॅसीज ही जी परेड आहे ही जगप्रसिद्ध आहे आणि त्याच्यामध्ये नाच गाणी हे सगळं आणि लोक त्याचा खूप आनंद घेतात. आणि अजून एक महत्त्वाचं आहे ते म्हणजे फुटबॉल. फुटबॉलच्या ज्या मॅचेस असतात त्या त्या दिवशी इथे त्याचा सामना घेतला जातो. तर फुटबॉल आहे, परेड आहे, हेही त्या दिवशी इथे अमेरिकेमध्ये सगळीकडे आपल्याला पाहायला मिळतं. त्याच्यानंतर आपण बोलूया, आपल्याला आता माहितीच आहे की दुसऱ्या दिवशी असतो ब्लॅक फ्रायडे. तर Thanksgiving हे ज्या दिवशी असतो म्हणजे नोव्हेंबर महिन्याच्या चौथ्या गुरुवारी आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी असतो ब्लॅक फ्रायडे. तर गुरुवारी हे लोक खूप साऱ्या पार्ट्या करतात, खूप छान कृतज्ञता वगैरे, एकमेकांना गिफ्ट देणं, हे सगळं हे सेलिब्रेट करतात. आणि दुसऱ्या दिवशी इथे सगळीकडे खूप मोठ्या प्रमाणात सगळ्या शॉपमध्ये ऑफर लागलेले असतात, खूप मोठमोठ्या सवलती असतात, डोअर बस्टर ऑफर असतात, म्हणजे क्रेझी Shopping करतात, पूर्ण वर्ष वर्षभराची Shopping करतात. मी तुम्हाला दाखवेन. ॲक्च्युली आम्ही जर गेलो फ्रायडेला इथे शॉपिंगला तर मी तुम्हाला नक्की दाखवेन की इथे कशा प्रकारे गर्दी असते. त्याच्यानंतर आता तर ऑनलाईन डील येतात, पण पहिल्यांदा असं म्हणतात की रात्रीची लोकं लावून लाईन लावायचे. अजूनही जिथे आउटलेट फॅक्टरी असतात तिथे अशा रात्री रात्रीचे लोकं जाऊन बसतात. दुपार सकाळी जसे शॉप ओपन झाले तर त्याला डोअर बस्टर ऑफर असं म्हणतात, त्याच्यामध्ये खूप जास्त प्रमाणात डील असतात, तर ते लोक पटापट उचलतात त्या ज्या ज्या वस्तू असतात त्या डीलमध्ये. त्यानंतर इथे खूप साऱ्या शॉपमध्ये कुपन वगैरे पण देतात सकाळी, म्हणजे असे दिवसभर त्यांची वेळ ठरलेली असते त्यावेळी कुपन देतात. आम्ही गेल्या वर्षी मी आणि माझी फ्रेंड गेलेलो जेसीपनी म्हणून शॉप आहे, तिथे सकाळी 5 वाजता आम्ही गेलेलो आणि आम्हाला कुपन मिळालेलं. ते जास्त अमाऊंटचं नाही मिळालेलं, पण ती एक मज्जा असते की आपण जाऊया आणि कुपनमध्ये आपल्याला काय मिळतंय ते बघू. सो ती आणि मी आम्ही सकाळी गेलेलो 5 वाजता. आदल्या दिवशी आम्ही Thanksgiving सेलिब्रेट केलेला आणि सकाळी उठून आम्ही गेलेलो. तर दुसऱ्या दिवशी ब्लॅक फ्रायडे सेलिब्रेट करतात आणि ब्लॅक फ्रायडेला हेच की भरभरून Shopping करणं, खूप मोठ्या प्रमाणावर सगळीकडे सवलती असतात. Thanksgiving विषयी मी तुम्हाला ही सगळी माहिती सांगितली आणि मीही परवा थँक्सगिविंगसाठी एक फ्रेंड्स आहे त्यांनी बोलवलेलं आहे. सो तिथे आम्ही सगळे 2-3 फ्रेंड्स मिळून पॉटलक करणार आहोत. तर तुम्हाला माहिती आहे की मी फ्रेंड्सच्या घरी गेल्यानंतर व्हिडिओ घेत नाही, पण जर मला शक्य झालं तर मी 1-2 छोट्या क्लिप्स तुम्हाला दाखवेन की टर्की वगैरे कसं टेबल वगैरे सजवतात ते. तर आपल्याला ह्या पूर्ण सणाविषयी तर मी तुम्हाला सगळं सांगितलंय, पण ह्या सणाचं खरं महत्त्व हेच आहे, खरा उद्देश हाच आहे की कृतज्ञता व्यक्त करणे, आपल्याला जे जे चांगलं मिळालंय त्याचा आभार मानणे आणि आपल्यासाठी ज्या ज्या लोकांनी काय चांगलं केलंय त्यांचं आपल्या आयुष्यात असलेलं महत्त्व ओळखणे, हा या सणाचा खरा उद्देश आहे. तर आपणही आपल्या दैनंदिन आयुष्यामध्ये ह्या सणामधून खरंच काहीतरी शिकू शकतो. आपल्या जी वडीलधारी माणसं आहेत, जसं आपले पालक आहेत, आपले मित्र आहेत, आपले शिक्षक आहेत, त्यांना आपण कधीतरी असं नाही, कारण त्या लोकांनी आपल्यासाठी खूप काहीतरी केलेलं असतं, तर त्यांना आपण धन्यवाद म्हणू शकतो. धन्यवाद म्हणून काही सगळं होत नाही, पण त्या एका शब्दामधून आपल्या आपण भावना व्यक्त करू शकतो. तर खरंच ह्या सणामधून आपल्यालाही काहीतरी घेण्यासारखं आहे. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ हा जो आहे Thanksgiving विषयी मी जी तुम्हाला माहिती सांगितली ती कशी वाटली ही नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ जो आहे हा व्हिडिओ मी इथे एंड करते. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत कोकण फॅमिली इन USA ह्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय आणि स्वतःची काळजी घ्या.